पत्रकारांचा एल्गार, आता थांबायचं नाय! कडाव एसटी थांब्यावरील अतिक्रमणाविरोधात पत्रकारांचा बेमुदत उपोषणाचा इशारा. बेकायदेशीर अतिक्रमण, ग्रामपंचायतीची उदासीनता आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात सर्व पत्रकारांनी एकत्र येत दिले लेखी निवेदन. कर्जत तालुक्यातील कडाव गावात सन एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृतरित्या उभारलेल्या बस थांब्यावर आज बेकायदेशीररित्या अतिक्रमण झाले आहे. विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी व उमेश यशवंत एनकर या त्रिकुटाने त्या ठिकाणी अनधिकृतपणे दुकाने उभारली असून गेल्या अनेक वर्षांपासून या अतिक्रमणाविरोधात पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते सातत्याने ग्रामपंचायत व एस टी प्रशासनाकडे निवेदने देत आले आहेत. मात्र कडाव ग्रामपंचायतीकडून अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलट परवानगी न देता ग्रामपंचायतीने अनधिकृत दुकानां दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. यामुळे स्थानिक प्रशासन आणि राजकीय हस्तक्षेप असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकारांनी काळ्या फिती लावून ग्रामपंचायतीवर धडक दिली होती आणि दोन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अतिक्रमण हटवण्याचा अल्टिमेट दिला होता. मात्र तीन जुलैपर्यंतही कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे पत्रकार व सामाजिक संघटनांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून कडाव ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे लेखी पत्र कर्जत तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कर्जत आणि कर्जत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. सार्वजनिक हक्कांचे उल्लंघन, प्रशासनाची उदासीनता आणि पत्रकारांना धमक्या मिळणे या सर्व प्रकारचा पत्रकारांनी तीव्र निषेध केला आहे. या निवेदनावर सर्व पत्रकार व सामाजिक कार्यकर सामाजिक कार्यकर्त्यांची स्वाक्षरी असून या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार दिग दिगंबर चंदने, पत्रकार दीपक बोराडे, पत्रकार भीषण भूषण प्रधान, पत्रकार कैलास म्हामले, पत्रकार रोशन दगडे, पत्रकार नरेश जाधव, पत्रकार किशोर गायकवाड, पत्रकार गणेश लोट, पत्रकार प्रभाकर गंगावणे आदी पत्रकार उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.